नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गणेश चतुर्थी निमित्त रवा नारळाचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक बनवायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात आणि तोंडात टाकताच विरघळतील असे हे मोदक बनवून तयार होतात. चला तर रवा नारळाचे मोदक कसे बनवायचे ते पाहूया. तर रवा नारळाचे मोदक बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी ओलं खोबरं मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी पिठी साखर, एक वाटी दुधावरची साय, 2 चमचे तूप आणि 1 चमचाभर वेलदोडे पूड घेतलेली आहे. तुमच्याकडे जर का जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर ओल्या नारळाच्या ऐवजी सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. आता सगळ्यात आधी गॅसवर कढई गरम करून घेऊया. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तूप टाकूया. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी रवा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे, कारण रवा बारीक आहे, तो लगेचच करपू शकतो. त्यामुळे मंद आचेवर हा रवा आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फार याला खरपूस भाजायचं नाहीये, फक्त छान सुगंध येईपर्यंतच भाजून घेऊया. तर एकसारखा रवा उलटण्याने हलवून घेऊया, म्हणजे तो सगळीकडून एकसारखा भाजला जाईल आणि खालून करपणार देखील नाही. रवा बारीक आहे त्यामुळे सतत आपल्याला या रव्याला उलटण्याने हलवून घेत राहायचं आहे. फक्त हलकासा तांबूस रंग येईपर्यंत हा रवा आपण भाजून घेऊया. आणि आता जवळजवळ 8 ते 10 मिनिटे झालेली आहेत. अगदी मंद आचेवर हा रवा मी भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता रव्याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि खूप छान सुगंध येतोय रवा भाजलेल्याचा. आता यामध्ये 1 वाटी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला ओलं खोबरं टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. आता हे खोबरं सुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग खोबऱ्यातला जो काही ओलसरपणा आहे तो कमी होईल. तर अगदी मंद आचेवर रवा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घेऊया, परतून घेऊया.
तर आता 2 मिनिटे रवा आणि ओलं खोबरं मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता रवा छानपैकी फुललेला आहे आणि या खोबऱ्यातला जो ओलसरपणा आहे तो सुद्धा कमी झालेला आहे. आता यामध्ये 1 वाटी दुधावरची साय टाकूया. मिक्स करून घेऊया. साय घातल्यामुळे काय होतं, हे मोदक छान मऊसूद तयार होतात किंवा मग तुम्ही 1 वाटी दूध जरी वापरलत ना तरीही चालेल. आता साय रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी पिठी साखर टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जसजशी ही पिठी साखर या मिश्रणामध्ये मिक्स होत जाईल तसतसं हे मिश्रण जे आहे ते पातळ होत जाईल किंवा सैलसर होत जाईल. तर तुम्ही पाहू शकता पिठी साखर या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि हे मिश्रण जे आहे ते थोडंसं सैलसर झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचाभर वेलदोडे पूड टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता 2 मिनिटे हे मिश्रण आपण सतत परतून घेऊया. तर 2 मिनिटे हे मिश्रण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया. कढईवर झाकण ठेवूया आणि हे मिश्रण असंच एक 10 मिनिटे झाकून ठेवूया. तर आता बरोबर 10 मिनिटे झालेली आहेत. आपण कढईवरचं झाकण काढूया. तर 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता रवा छानपैकी फुललेला आहे आणि मिश्रण सुद्धा हलकंसं थंड झालेलं आहे. आता लगेच आपण याचे मोदक बनवायला सुरुवात करूया. हे मिश्रण मी थोडंसं असं हलवून घेते.
खूप छान सुगंध येतोय मिश्रणाचा. चला तर मोदक बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोदकाचा साचा घेतलेला आहे. या साच्याला आतून तूप लावून घेऊया, म्हणजे मग मोदकाचं मिश्रण या साच्याला चिटकून राहणार नाही आणि मोदक आपल्याला अगदी सहज काढता येईल. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित तूप लावून घेऊया. आता दोन्हीही बाजूने साच्याला आतून तूप लावून झाल्यानंतर यामध्ये मिश्रण भरून घेऊया. तर असं थोडं थोडंसं मिश्रण घेऊन या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने पण दाबून दाबून हे मिश्रण असं भरून घ्यायचं. थोडं थोडंसं मिश्रण भरून घ्या आणि असं मिश्रण दाबून दाबून भरल्यामुळे काय होतं, या मोदकाला आकार छान येतो आणि कळ्या पण छान पडतात. तर या खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे. आता हलक्या हाताने हा साचा आपण दाबून घेऊया आणि आता याला उघडून पाहूया. तर बघा किती सुंदर मोदक बनवून तयार झालेला आहे, मस्त. तर आता अशाच पद्धतीने मी आणखीन एक मोदक तुम्हाला बनवून दाखवते. आता यावेळेला आतून साच्याला तूप लावलं नाही तरीही चालेल. असं थोडं थोडंसं मिश्रण वरपर्यंत भरून घ्यायचं, म्हणजे मग मोदकाचा हा जो शेंड्याकडचा भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित येतो, छान आकार येतो. असं हलक्या हाताने पण दाबून दाबून मिश्रण या साच्यामध्ये भरून घेऊया. आता खालच्या बाजूने सुद्धा याला व्यवस्थित प्लेन करून घेऊया. आणि हे जे साच्याच्या बाहेर मिश्रण आलेलं आहे ते काढून घेऊ. आता हलक्या हाताने हा साचा मी दाबून घेते आणि उघडून पाहूया.
तर बघा किती सुंदर मोदक हा बनवून तयार झालेला आहे. तर आता अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेते. तर इथे आपले रवा नारळाचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता यातलाच एक मोदक मी तुम्हाला मोडून पण दाखवते. हे पहा, अगदी मऊसूत आणि छान रसरशीत असे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने या गणेश चतुर्थीला रवा नारळाचे मोदक नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.